गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक सखल भागात पाणी साचण्याची समस्या उद्भवली आहे त्यामध्ये अशोक चौक येथील चिप्पा भाजी मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचून अस्वच्छता निर्माण झाली होती यासंदर्भात स्थानिक नागरिक यांनी सोलापूर महानगरपालिकेकडे तक्रार नोंदवली होती गंभीर दखल घेत सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी तात्काळ चिप्पा मार्केट येथे भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली पाहणी दरम्यान त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश देऊन तातडीने स्वच्छतेची कामे हाती घेण्याच्या सूचना दिल्या त्यांच्या सूचनेनुसार सकाळपासूनच आरोग्य निरीक्षक नडी मेटला व सफाई कर्मचाऱ्यांनी चिप्पा मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेची मोहीम राबवली परिसरातील साचलेले पाणी गाळ व कचरा काढून टाकण्यात आला तसेच दुर्गंधी व संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी औषधांची फवारणीही करण्यात आली या मोहिमेमुळे चिप्पा मार्केट परिसर पूर्णपणे स्वच्छ व निर्जंतुक करण्यात आला असून नागरिक आणि व्यापाऱ्यांनी या त्वरित कारवाईबद्दल अतिरिक्त आयुक्त वीणा पवार आरोग्य विभागातील अधिकारी तसेच सफाई कर्मचारी यांचे मनःपूर्वक आभार मानले